आपण पाहत आहे M24 news.
महाविकास आघाडीला चांगले वातावरण, आमच्या 160 ते 170 जागा येतील, जयंत पाटील यांचे वक्तव्य. शरद पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष व इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार जयंत पाटील यांनी सकाळी 9 वाजता साखराळे येथील बूथवर आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी माध्यमांशी बोलताना जयंत पाटील म्हणाले की महाविकास आघाडीला चांगले वातावरण आहे. आमच्या 160 ते 170 जागा येतील, यामुळे आमचे सरकार 100% येईल असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला. तसेच सुप्रिया सुळे यांच्यावर बिटकॉईन व्यवहाराबद्दल भाजपने केलेले आरोप हास्यास्पद असल्याचे सांगत विनोद तावडे काल पैशासकट सापडले, ती बातमी लपवण्यासाठी भाजपाने हे कुभांड रचलेले आहे. त्यांनी जी क्लिप समोर आणली आहे त्यातील आवाज हा सुप्रियाताईचा नाही हे मी ओळखू शकतो. नाना पटोलेंना देखील बिटकॉईन व्यवहाराबद्दल काही माहिती असेल असे मला वाटत नसल्याचेही जयंत पाटील यांनी सांगितले.
या मतदारसंघाने नेहमीच मला आशीर्वाद दिलेला आहे. यावेळी भरघोस मताने विजयी होईन असा मला विश्वास आहे. महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील आणि महाराष्ट्रात मताधिक्य किंवा मेजॉरिटी ही महाविकास आघाडीचीच होईल, सरकार महाविकास आघाडीचं होईल अशी महाराष्ट्रात सर्वदूर परिस्थिती आहे.
काल सुप्रिया सुळेंवरती एक आरोप केला बिटकॉइन ह्याच्याबद्दल, म्हणजे त्याचा सहभाग असल्याबद्दल.
काल विनोद तावडेंनी पैशासकट ते सापडले आणि पूर्ण देशभर खळबळ माजली आणि ती खळबळ थांबवण्यासाठी, ती बातमी ब्रेक करण्यासाठी काही खोटे आरोप केले. ती जी त्यांनी क्लिप दाखवली, ऐकवली, तो आवाज सुप्रियाताईंचा नाहीच आहे हे मी सांगू शकतो. त्यामुळे खोटं नाटक, कुभांड रचणं हे आता भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य झालं आहे. हा पक्ष पक्ष फोडणारा पण आहे आणि खोटं बोलणाराही आहे हे आणखीन एकदा सिद्ध झालं. दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाचे काही नेते अशा पद्धतीनं वागतात आणि भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्या हा पैशासकट सापडतो. म्हणजे देशात आणि महाराष्ट्रात या निवडणुकात हे काय करतात हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत कळले. महाराष्ट्र खरेदी करण्यासाठी यांच्या बॅगा आणि थैल्यांचा वापर आज हे करायला लागलाय. महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, महाराष्ट्र खरेदी होणार नाही आणि उद्या 23 तारखेला ज्यावेळी मतं मोजली जातील त्यावेळी सगळ्या महाराष्ट्राला कळेल की महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानाने जगणारा महाराष्ट्र आहे.